नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, utkarsh instituteच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी PrafullKumar तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागाच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती अपडेट काय आहे ते आपण या ठिकाणी समजून घेऊ. आजचीच अपडेट आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची. मध्यंतरी महाराष्ट्रातली पूर परिस्थिती लक्षात घेता महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागाच्या ज्या काही परीक्षा सुरळीतपणे चालू होत्या त्या या सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेऊन एकाही विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी नुकसान होऊ नये म्हणून वैद्यकीय शिक्षण विभागाने या परीक्षा पुढे ढकललेल्या होत्या. आणि आता कुठेतरी परिस्थिती सुरळीत झाल्यानंतर ह्या परीक्षा तेरा ऑक्टोबर, चौदा ऑक्टोबर आणि पंधरा ऑक्टोबरला त्या ठिकाणी घेण्याचं नियोजन महाराष्ट्र शासनाच्या या वैद्यकीय विभागानं केलेलं आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि ज्यांची परीक्षा राहिलेली होती त्यांची परीक्षा या तीन दिवसामध्ये आता उर्वरित दिवसामध्ये पार पडणार आहे. आणि त्या सगळ्या संदर्भाने जे काही प्रवेशपत्र आहे म्हणजे हॉल तिकीट्स आहे ते लवकरच आपल्या आय डीवर उपलब्ध होणार आहे असं आयुक्त महोदयांनी या ठिकाणी पत्र काढून आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना सांगितलेलं आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुमच्या येणाऱ्या काळातल्या या तेरा, चौदा आणि पंधरा ऑक्टोबरच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या या नव्या अपडेटमध्ये इथेच थांबतो. Thank you.